नमस्कार, चला तर आज आपण शिमला मिरचीपासून एकदम चटपटीत आणि तोंडाला चव आणणारी एकदम अशी नवीन आणि भन्नाट recipe बनवूया. बरेचदा शिमला मिरचीपासून सगळेजण bharva shimla mirchi बनवतात, तर तुम्ही ही bharva shimla mirchi न बनवता अशा माझ्या पद्धतीने एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. न आवडणारेसुद्धा चार ते पाच चपात्या नक्कीच दणकून खातील. चला सुरुवात करूया. इथे घेतल्या आहेत एका प्लेटमध्ये चार ते पाच शिमला मिरच्या. अगोदर या स्वच्छ धुवून घेतल्यात. आता ही शिमला मिरची चाकूच्या साहाय्याने आपल्याला कट करून याचे छोटे छोटे आपल्याला याला काप करायचे. यातील मी बी बाजूला काढत आहे. जर तुम्हाला बी याचा आवडत असेल तर तुम्ही बी यामध्ये सुद्धा ठेवू शकता, पण मी बी बाजूला काढते कारण ते खाताना थोडंसं कचकच लागतं. त्यामुळे हे सगळं बी बाजूला काढून एक एक करून असे छोटे छोटे काप करून घेत आहे. साईडला तुम्हाला जरा निरीक्षण केलं तर तुम्हाला एक छोटासा मुंगळा दिसत असेल. मी अगोदर किचन ओटा पूर्णपणे साफ केला आहे, पण तरी हा कुठून कसा आला काही माहीत नाही. तर हे पाहत आहे मस्तपैकी ते पूर्ण या शिमला मिरच्या मी कट करून घेतल्या. तर हे पाशाच्या बारीक बारीक छान अशा फोडी तयार करून किंवा कापून घेतलेल्यात. आता गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तुम्ही हा पदार्थ मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता किंवा दुपारच्या जेवणामध्ये किंवा रात्रीच्या जेवणामध्ये काहीतरी असं चटपटीत खायची इच्छा होत असेल तरी झटपट आणि पटकन होणारी recipe एकदा नक्कीच बनवून बघा. तर तेल छान तापलं की यामध्ये जिरे मोहरी घालून घ्यायचे. त्यामध्ये मी बारीक कुटून घेतलेला लसूण टाकत आहे. यामध्ये तुम्ही हिंगाचा पण वापर करू शकता. इथे मी हिंग भाज्यामध्ये वापरत नाही कारण जास्त हिंग खाल्लेलंही चांगलं नसतं. आणि लसूण छान असा लालसर कलर येईपर्यंत त्याला परतून घेतलं. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर तेलामध्ये टाकल्यानंतर त्या कोथिंबीरीचा वास या भाजीला किंवा कोणत्याही पदार्थाला लागतो, त्यामुळे मी तेलामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकत असते. आता यामध्ये हळद टाकून घ्यायची, त्याचबरोबर लाल मसाला. यामध्ये तुम्ही तुम्हाला हवे ते मसाले ॲड करू शकता. धने पावडर, जिरे पावडर किंवा मॅगी मसाला, कोणताही मॅगी मसाला इथे तुम्ही वापरू शकता. यामध्ये मी लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला टाकून घेतला आहे. छान मिक्स करायचं. तिखट तेलामध्ये जितकं छान परतेल तितकं हे भाजीला याचा सुवास लागतो. आता तिखट छान परतलं की आपण ज्या मिरचीच्या फोडी करून घेतल्या होत्या ना ती यामध्ये टाकून घ्यायच्यात आणि मस्तपैकी सगळं तिखट याला लागेल इतपत आपल्याला ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर पटकन हे मिक्स होतं. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया आणि मीठ टाकून परत आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही भाजी जी आहे ती आपल्याला जास्त शिजवायची नाही. तर यात नाही किंचित मी थोडासा अर्धा चमचे ते शेंगदाण्याचा कूट घालत आहे. जास्त शेंगदाण्याचा कूटही घालायचा नाही कारण आपण यामध्ये एक सिक्रेट पदार्थ घालणार आहोत. आता तो म्हणजे काय, तो म्हणजे आहे बेसन पीठ. बेसन पिठामुळे ही भाजी खरंच खूप छान लागते आणि याला कन्सिस्टन्सीसुद्धा खूप छान येते, अशी एकदम घट्टसर. कूट न घालता सुद्धा तुम्ही ही डायरेक्ट बेसन पीठ घालू शकता, पण मी एक चमच्याला कमी इथे कूट घातलेला आहे. मस्तपैकी ते आपली शिमला मिरची म्हणा किंवा ढोबळी मिरची म्हणा किंवा capsicum म्हणा, तिन्हीपैकी कोणतेही ते तुम्ही वर्ड्स वापरू शकता. इथे झटपट पटकन होणारी मस्त अशी मुलांच्या टिफिनसाठी देण्यासाठी सुद्धा तितकीच खमंग आणि पौष्टिक आहे. ही recipe तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा, खरंच खूप छान लागते अशा नवीन पद्धतीची बेसन घालून बनवलेली. आणि ही तुम्ही जी आहे ती चपाती भाकरी कशासोबतही खाऊ शकता, तितकीच त्याची चव आणखीन वाढते. recipe कशी वाटली सांगायला विसरू नका. तुम्ही पण बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक, सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.